वैद्यकीय क्षेत्रातील राष्ट्रसेवेचा गौरव, खिळेगावचे डॉ. रविंद्र मिरजे राष्ट्रसेवा पुरस्काराने सन्मानित. वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य आणि निस्वार्थी रुग्णसेवेचा वसा घेतलेल्या गंगा क्लिनिक, खिळेगाव, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव येथील प्रतिष्ठित डॉक्टर रविंद्र मिरजे यांना जय भारत न्यूजच्या वतीनं प्रतिष्ठेचा राष्ट्रसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय सन्मानाने नुकतेच गौरवण्यात आले. डॉक्टर रविंद्र मिरजे यांनी रुग्णसेवेला वाहून घेतलं असून सामाजिक बांधिलकी जपत गरजू आणि गरीब रुग्णांना केवळ माफक खर्चात उपचार दिले नाहीत, तर त्यांच्याशी आपुलकीचे आणि जिव्हाळ्याचे स्नेहबंध निर्माण केले. वैद्यकीय व्यवसायासोबतच समाजसेवेचे क्षितिज विस्तारण्याचा त्यांचा प्रयत्न माणुसकीचे दर्शन घडवतो. विशेषतः कोरोनाच्या कठीण काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी केलेली अविरत रुग्णसेवा आणि जनसेवा अत्यंत कौतुकास्पद ठरली. त्यांच्या याच उदात्त कार्याची दखल घेऊन जय भारत न्यूजने त्यांना या मानाच्या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित केलं. खिळेगाव येथे प्रॅक्टिस सुरू केल्यापासून डॉक्टर मिरजे यांचा प्रामाणिकपणा आणि मनमिळावू स्वभाव यामुळे त्यांनी अल्पावधीतच अनेक रुग्णांची मने जिंकली आहेत. त्यांची सेवावृत्ती आणि रुग्णांशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण करण्याची सद्भावना यामुळेच गंगा क्लिनिक हे रुग्णांसाठी विश्वासाचे आणि खात्रीशीर उपचारांचे हक्काचे ठिकाण बनलं आहे. त्यांच्या या सेवाकार्यात त्यांच्या पत्नी डॉक्टर विजयालक्ष्मी मिरजे यांचेही मोठे योगदान आहे. डॉक्टर मिरजे यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, मदत करण्याची सेवावृत्ती, जिद्द, चिकाटी आणि वक्तशीरपणा त्यांच्या कार्यातून ठळकपणे दिसून येतो. हा पुरस्कार सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. या समारंभास घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच, प्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, पत्रकार शंकर जाधव, डॉक्टर मिरजे यांच्या पत्नी डॉक्टर विजयालक्ष्मी मिरजे, विलास सुतार, रमेश सुतार, गोपाल मांग, गंगा क्लिनिकमधील स्टाफ यांची उपस्थिती होती. राष्ट्रसेवा पुरस्काराने सन्मानित झाल्याबद्दल डॉक्टर रविंद्र मिरजे यांचे सर्व स्तरातून हार्दिक अभिनंदन आणि कौतुक केलं जात आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.